आहे जी, जी मूळ फिर्यादी हजर झालो रिमांड कमी हजर झाल्यानंतर तमाशा करायला लागला पोलिसांना वगैरे हो पण जरा धक्काबुक्की करत होता आणि त्यावरती मेहरबान कोर्टाने न्यायाधीशांनी त्याला सरकारी वकिलांचा युक्तिवाद थांबवून त्याला तंबी दिली त्याला ताकीद दिली की हा तमाशा बंद कर नाहीतर तुझ्यावरती जो एक तो कोर्टात इंटरफेरन्स करतो योग्य त्या कलमान गुन्हा दाखल होईल त्याच्यानंतर तो शांत झाला सदर प्रकरणामध्ये या आरोपी विरुद्ध उल्हासनगर पोलीस स्टेशन मध्ये कोळशवाडी पोलीस स्टेशन मध्ये आणि रॉबरीचा गुन्हा दाखल आहे त्या प्रकारे मानपाडा पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा त्याच्यावरती मारामारी आणि गंभीर दुखापतीचे गंभीर गुन्हे दाखल आहे आणि आत्ताचा जो गंभीर जो गुन्हा आहे विनयभंगाचा हा चौथा गुन्हा त्याच्यावरती दाखल आहे म्हणजे या आरोपीला प्रत्येक वेळी हा आरोपी गुन्हे करतो याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे याला कायद्याची कसल्याही प्रकारची भीती राहिलेली नाही हे स्पष्टपणे दिसून येतं आणि आपण सगळ्यांनी बघितलं असेल की ज्या हिशोबाने सीसीटीव्ही मध्ये त्या मुलीला मारलेलं आहे त्यांच्या वकिलांनी असा युक्तिवाद केला की त्याचा विनयभंग करण्याचा किंवा तिला मारण्याचा उद्देश नव्हता सडन असं झालेलं आहे असं काही झालेलं नाही त्या ती मुलगी तिकडे काउंटरला बसलेली होती डॉक्टर जे आहेत संबंधित डॉक्टर ते डॉक्टर एम आर सोबत बिझी होते आणि मुलगी मराठीतून त्याला बोलली की असं असं आहे तुम्ही जरा काय वेळ थांबा ते सांगितल्यानंतर त्याला त्या ते गोष्टीचा राग आला तो त्याला म्हणाला की हिंदी मध्ये बोल आम्हाला समजत नाही मराठी आणि त्या ह्याच्यावरून बाचा बाची झाली आणि त्यांनी त्या ते मुलीला जबर मारहाण केलेली आहे सदन आरोपीवरती आता सध्या जो एफ आय आर दाखल आहे भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस च्या कलम चौऱ्याहत्तर एकोणऐंशी एकशे पंधरा दोन एकशे अठरा दोन आणि तीन पाच अन्वय ती आरोपी या आरोपींवरती गुन्हा दाखल आहे कारण या गुन्ह्यामध्ये सदर आरोपी आणि त्याचा भाऊ हे ते दोघेही तेवढ्याच सामील आहेत आणि त्या दोघांनी मिळून अपराध केलेला आहे पोलिसांनी याच्यामध्ये आरोपीची सात दिवसांची पोलीस, पोलीस कोठडी मागितली होती परंतु न्यायालयाने दोन दिवसांची पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे जी की आमच्यामध्ये खूप कमी आहे कारण पोलीस तपासामध्ये जास्तीत जास्त पोलीस कोठडी मिळणं गरजेचं होतं कारण सीसीटीव्ही फुटेज आहे त्याचा बाकीचा तपास करायचा होता आणि मुख्य म्हणजे हा जो आरोपी आहे हा आरोपी गुन्हा दाखल झाल्यानंतर फरार झालेला होता मग अशा याच्यामध्ये त्याचा जास्तीत जास्त सहारा दिला तो कुठे होता तो कुठे गायब होता आणि कुख्यात गुंड दिसतोय याच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीवरून म्हणून अशा आरोपीचा व्यवस्थित तपास करणे कामे जास्तीत जास्त पीसी देणं अत्यंत गरजेचं होतं कोर्टामध्ये त्याच्यावर तीनशे चोपन्न जुनं तीनशे सव्वीस पाचशे चार पाचशे सहा असे गुन्हे दाखल केले होते तर त्यांना पोलिसांनी अरेस्ट केलं तो फरार हो तो हो तो होता मग तो भेटला आणि न्यू मीडिया वगैरे राजकीय रंग गेला त्याला आणलं त्याला इकडे युक्तिवाद असा होता युक्तिवाद म्हणण्यापेक्षा आमची बाजू अशी होती की त्याच्यावर तीनशे चोपन अप्लिकेबल नाही तीनशे सव्वीस नाहीये त्याच्या भावाची मुलगी होती लहान तिला ऍडमिट करायला तो गेला होता डॉक्टरांनी तिला बघितलं नाही डॉक्टर नव्हते काय मेबी असेल काय कारण हॉस्पिटलचं ते उशीर होत होता त्याच्या इलाजासाठी म्हणून त्यांनी रागाच्या भारत ते त्याच्याकडनं ते कृत्य झाले आता त्याच्यामध्ये हा राजकीय रंग झाला मराठी अमराठी बिहारी असं झालं आणि ते वाढत गेलं आरोपीने गोंधळ नाही घातला तो त्याची बाजू मांडत होता त्याचं म्हणणं असं होतं की मी केलंय मी सीसीटीव्ही मध्ये मी दिसतोय सगळीकडे मी दिसतोय गुन्हेगार मी असं चित्र निर्माण झालंय पण माझ्या भावाला कशाला पकडलं हे तो सांगत होता त्याचं इंटेन्शन एवढंच होतं की माझ्या भावाला काय करू नका मी स्वतः हजर आहे माझ्यावर जे आरोप आहेत ते माझ्यावर आहे भावाचा गुणच नाही संबंधच नाही न्यायाधीशांनी सांगितलं गेला की तू जे बोलतोय का सरकारी कामात आतड आततोय तुझ्यावर अजूनही गुन्हा दाखल होईल त्याच्यामुळे तू काय बोलू नको तू वकील नेमलेले आहेत वकील तुझी बाजू मांडतील ते सर्व सांगतील न्यायालय सगळं ऐकेल तुझी बाजू ऐकेल त्यांचीही बाजू ऐकेल मग तो शांत झाला तो काय असं म्हणजे अग्रेसिव्ह वगैरे काय झाला नव्हता फक्त त्याची बाजू मांडत होता